श्री स्वामी समर्थ. आज शनिवार सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस, पौष कृष्ण द्वितीया. आज चंद्राचं भ्रमण कर्क राशीच्या अश्लेषा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य प्रदान करणार आहे. कुटुंबातील सदस्यांसोबत आज तुमचा राबता चांगला राहील. घरातील ज्येष्ठ मंडळींच्या अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला दगदग वाढवणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज अनपेक्षितपणे मोठ्या जबाबदारीला तुम्हाला सामोरं जावं लागेल. अश्लेषा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण ग्रहांची प्रतिकूलता निर्माण करणार आहे. भावनिक निर्णय आज तुम्ही घेऊ नयेत. मोठ्या जबाबदारीच्या पदावर असलेल्या व्यक्तींनी आजचा दिवस विशेष दक्षतेनं व्यतीत करावा. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ निर्माण करणार आहे. आर्थिक स्थिरता लाभेल. जुनी येणी वसूल करण्यासाठी आज तुम्ही विशेष प्रयत्न करावेत. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गर्द निळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं अश्लेषा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुमच्या अडीअडचणी दूर करणार आहे. महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरतील. व्यवसायामध्ये आज मोठी प्रगती घडवणारे ग्रहमान आहे. धार्मिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग राहील. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गर्द हिरवा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण खर्चाच्या प्रमाणात वाढ होण्याचे संकेत देणार आहे. त्यामुळे आज विशेष दक्षतेनं तुम्ही निर्णय घ्यावेत. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग वाढेल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला प्रवास घडवणार आहे. तुमचे हितसंबंध दृढ करण्याच्या दृष्टीनं आज तुम्ही प्रवास करण्याची शक्यता आहे. व्यवसायामध्ये आज नवीन संधींचा तुम्हाला लाभ होईल. तूळ रास. तूळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गर्द हिरवा आहे. तूळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ निर्माण करणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरतील. दूरच्या प्रवासाचे तुम्ही बेत आखाल. कार्यक्षेत्रामध्ये आज दगदगीचा दिवस जाण्याची शक्यता आहे. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठे निर्णय तुम्ही घेऊ शकाल. धार्मिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग वाढेल. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं आज ग्रहमान अनुकूलता दर्शवतं. तुमच्या मनाप्रमाणे आज तुम्हाला दिवस व्यतीत करता येईल. कार्यक्षेत्रामध्ये आज तुम्हाला मान सन्मान प्राप्त होईल.
धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. धनुराशीच्या व्यक्तींनी आज सावधपणे दिवस व्यतीत करावा. अश्लेषा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला भावनिक करणार आहे. त्यामुळे आज तुम्ही व्यवहारामध्ये, कुटुंबामध्ये किंवा समाजामध्ये वावरत असताना जर भावनिक निर्णय घेतलेत, भावनेनं विचार केला तर तुम्हाला मोठ्या नुकसानीला सामोरं जावं लागेल. कायदेशीर प्रकरणामध्ये आज तुम्ही वरिष्ठांच्या किंवा सहकाऱ्यांच्या सल्ल्यानं निर्णय घ्यावेत. खर्चाच्या प्रमाणामध्ये आज वाढ होण्याची शक्यता आहे. आरोग्याची काळजी घ्यावी. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आज संमिश्र लाभाचं ग्रहमान आहे. अश्लेषा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ देणार आहे, परंतु त्याचबरोबर खर्चाच्या प्रमाणात वाढ करणारही आहे. आर्थिक गुंतवणूक करत असताना विशेष दक्षता बाळगावी. कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं मात्र ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. आज तुमची साडेसातीची तीव्रता वाढण्याची शक्यता आहे. प्रवासामध्ये आज आरोग्याची काळजी घ्यावी. खर्चाच्या प्रमाणात अनपेक्षितपणे वाढ होण्याची शक्यता आहे. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मीन राशीच्या व्यक्तींना आज भाग्य वृद्धी करणारं ग्रहमान आहे. शनीच्या साडेसातीची तीव्रता आज कमी झालेली असेल. अश्लेषा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला कौटुंबिक, मानसिक आणि आर्थिक स्थिरता देणारं ठरेल.